नाशिकच्या वतीनं आयोजित होमेथॉन प्रॉपर्टी एक्स्पो दोन हजार पंचवीसचा अठरा ते एकवीस डिसेंबर दरम्यान डोंगरे वसतिगृह मैदानावर भव्य आणि यशस्वी समारोप झाला. घर खरेदी, गुंतवणूक, आधुनिक जीवनशैली आणि पर्यावरणपूरक विकास यांचा सुरेख संगम साधणाऱ्या या प्रदर्शनाला नाशिककरांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आयोजकांसाठी समाधानकारक ठरला. चार दिवस चाललेल्या या प्रदर्शनात nashik शहरासह परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावत घर खरेदीबाबतची आपली स्वप्ने प्रत्यक्षात उतरवली. मुख्य समन्वयक जयेश ठक्कर यांच्या संकल्पनेतून साकारलेली चार पूर्णांक नव्याण्णव टक्के गृहकर्ज योजना आणि जेवढे नागरिक प्रदर्शनाला भेट देतील तेवढी झाडे लावली जातील हा अभिनव पर्यावरणपूरक उपक्रम हे या वर्षीच्या प्रदर्शनाचे खास आकर्षण ठरले. या दोन्ही उपक्रमांमुळे प्रदर्शन केवळ व्यावसायिक मर्यादेत न राहता सामाजिक आणि पर्यावरणीय बांधिलकीचं प्रतीक बनले. फ्लॅट्स, प्लॉट्स, कमर्शियल प्रॉपर्टी, गृहकर्ज सुविधा, interior design, smart home solutions तसेच व्हर्च्युअल रियालिटीद्वारे प्रोजेक्ट पाहण्याची सुविधा या सर्व गोष्टी एकाच छताखाली उपलब्ध करून देत नरेडकोने प्रदर्शनाला मिळालेल्या प्रतिसादाची आकडेवारीही तितकीच बोलकी ठरली. दिवसात चाळीस ते पंचेचाळीस हजारांहून अधिक नागरिकांनी प्रदर्शनाला भेट दिली, तर तीनशे बारा जणांनी प्रत्यक्ष बुकिंग करत आपल्या स्वप्नातील घर निश्चित केले. प्रत्येक बुकिंग करणाऱ्या ग्राहकाला नरेडकोच्या वतीने दहा ग्रॅम चांदीचे नाणे भेट देण्यात आल्याने ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून आले, असे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर आणि सचिव शंतनू देशपांडे यांनी दिली. हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी नरेडकोच्या संपूर्ण टीमने अथक परिश्रम घेतले. मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, सहसमन्वयक उदय शहा, मार्जियान पटेल, अभय नेरकर, माजी चेअरमन अभय तातेड, अध्यक्ष सुनील गवांदे, सचिव शंतनू देशपांडे, खजिनदार भूषण महाजन यांच्यासह भाविक ठक्कर, पुरुषोत्तम देशपांडे, प्रशांत पाटील, हर्षल धांडे, प्रसन्न सायखेकर, मुकुंद साबू, पंकज जाधव, ताराचंद गुप्ता, परेश शहा, राजेंद्र बागड, मयूर कपाटे, नितीन सोनावणे, शशांक देशपांडे आदी सदस्यांनी आयोजनात मोलाचं योगदान दिले.
सर्वप्रथम मी नाशिककरांना मनपूर्वक धन्यवाद देतो की गेल्या तीन दिवसापासून नरेडको आयोजित होमेथॉन या प्रदर्शनाला नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिला. आज देखील नाशिककरांची खूप गर्दी व्हायची इथे शक्यता आहे, कारण की इथे होणाऱ्या बुकिंगवरती आम्ही नरेडकोकडनं एक चांदीचं कॉईन प्रत्येक ग्राहकाला गिफ्ट देतो.
त्याचबरोबरीने जे काही इथे भेट द्यायला प्रदर्शनाला लोक येणार आहेत, म्हणजे प्रदर्शनाला भेट देणाऱ्यांची जेवढी संख्या असणार आहे तेवढ्या संख्येची आम्ही झाडं देखील nashik शहरामध्ये लावणार आहोत. आणि हा उपक्रम हा nashik हरित nashik होण्याच्या दृष्टीने नरेडकोनी टाकलेलं एक स्वागतार्ह पाऊल आहे. तर मी पुन्हा एकदा नाशिककरांना नम्र विनंती करतो की उद्या प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे, तरी आपण नेहमीप्रमाणेच या प्रदर्शनाला प्रत-, प्रतिसाद द्यावा, भेट द्यावी ही विनंती. Thank you very much.
Bhaskar Chaudhari. मी इथं प्लॉट बघण्यासाठी आलो होतो. आम्ही बेळगाव ढगेला प्लॉट बघून आलो. तिथं मला सेवा चांगली मिळाली आणि त्या माध्यमातून मग मी आवडल्यामुळे रेटही मला सॅटिस्फाईड झाल्यामुळे मी बुकिंग केलेलं आहे. चांगलं आहे, सेवा वगैरे चांगली मिळाली. त्या माध्यमातून प्लॉट वगैरे बघणं झालं आणि तिथे सेवा वगैरे, पाण्याची, लाईटची सेवा करण्यात आलेली आहे. त्यामुळे मी तात्काळ बुक करून टाकलं, मी सांगू शकतो. आज मला त्या माध्यमातून चांदीचा कॉईन म्हणून त्यांनी इथल्या इथे बुकिंग केल्यामुळे त्यांनी मला दिलेलं आहे.